मराठा क्रांती ठोक मोर्चा आंदोलनाची सुरुवात संभाजीनगर क्रांती चौकातून करणार आहोत. संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देणार आहोत. 22 तारखेपासून हे आंदोलन सुरू होणार असून मराठा क्रांती ठोक मोर्चा हा संतोष देशमुख यांच्या कुटुंबाच्या पाठीशी उभा आहे, असं मत मराठा नेते रमेश केरे पाटील यांनी व्यक्त केलंय.
मराठा क्रांती ठोक मोर्चा व मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मराठा आरक्षण चिंतन आंदोलनाची सुरुवात आम्ही संभाजीनगर या ठिकाणून करणार आहोत. ज्या क्रांती चौकातून पहिला मोर्चा मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून ज्या संभाजीनगर ज्या क्रांती चौकातून सुरू झाला होता, त्याच क्रांती चौकातून आम्ही आता पुन्हा या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि मराठा समाजाच्या प्रलंबित मागण्यासाठी व तसेच आमच्या संतोष देशमुख भैया यांच्या मारेकऱ्यांना या ठिकाणी तात्काळ फाशी आणि जो एक आरोपी अजूनही फरार आहे त्याला तात्काळ या ठिकाणी अटक करावं म्हणून त्यासाठी क्रांती चौकाच्या ठिकाणी मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आम्ही या ठिकाणी 22 फेब्रुवारी पासून क्रांती चौकात हे आंदोलन आमचं सुरू होणार आहे.
या एकंदरीतच जो एल्गार तुमचा असणार आहे त्याची पार्श्वभूमी काय आहे, म्हणजे काय अनुषंगाने तुम्ही हे आंदोलन उभं करताय?
नक्कीच मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आणि सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचं प्रदर्शन त्या ठिकाणी मांडणार आहोत, जेणेकरून सरकार मराठा समाजाला का बरं आरक्षण देत नाहीये, सरकारच्या काय चुका याच्यामध्ये आहे, या सगळ्याच्या सगळ्या चुका त्या मराठा प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत.
बीडमधलं मस्साजोगचं प्रकरण जे आहे एकंदरीत ती आणि जरांगे पाटलांची जी भूमिका आहे या अनुषंगानं पण या मोर्चामध्ये किंवा या आंदोलनाच्या पडसाद दिसतील या मोर्चामध्ये.
हे बघा, आमचे संतोष भैया मस्साजोगचं जे प्रकरण घडलं तेव्हापासून मराठा क्रांती ठोक मोर्चा गाव पातळीवरती संतोष देशमुख कुटुंबासोबत आंदोलनाच्या माध्यमातून, मोर्चाच्या माध्यमातून त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही या ठिकाणी उभं राहिलेलो आहोत. आणि राहिला विषय मराठा आरक्षणाचा प्रश्न, या सरकारला मी आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सरकारने काय काय चुका केलेल्या आहेत, या चुका आम्ही संभाजीनगर या ठिकाणी मराठा आरक्षण परिषदेच्या माध्यमातून जे प्रदर्शन त्या ठिकाणी मांडणार आहोत, नक्कीच त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून नक्कीच मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण द्यायला पाहिजे हे सरकारला आम्ही या ठिकाणी दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. जे सरकारनं आतापर्यंत मराठा आरक्षणासाठी करायला पाहिजे होतं, जे त्यांनी केलं नाही ते करावं म्हणून त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मान्य करणार आहोत.
पाटील साहेब, एकंदरीतच जरांगे पाटील तुमच्या या प्रश्नावरती लढा देत आहेत. तुम्ही पण मुंबईमध्ये अनेक आंदोलनं केली आहेत, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली तत्कालीन, तुम्हाला यश येताना दिसत नाहीये, पण
हे बघा, पाठीमागं आम्ही मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं जवाब दो जवाब दो या आंदोलनाच्या माध्यमातून सर्व पक्ष नेत्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारला होता का मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं म्हणून तुमच्या पक्षाची या ठिकाणी भूमिका स्पष्ट करा. आणि नक्कीच या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेब असतील, देवेंद्रजी असतील व तसेच शरद पवार असतील व एकनाथ शिंदे साहेब असतील, एकाने एकाही पक्षाच्या नेत्यांनी या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबतीत या ठिकाणी यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली नाही. त्यामुळं क्रांती चौकामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं आमचे प्रदर्शन या ठिकाणी मांडणार आहोत की सरकार कुठं या ठिकाणी चुकतंय आणि सरकारनं काय करायला पाहिजे हे मराठा आरक्षणाच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत.
जरांगे पाटलांच्या आंदोलनाला वाळू माफियांचा सपोर्ट आहे. अशा वाळू माफियांच्या जीवावर जरांगे आंदोलन करून ओबीसींच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करत असतील तर घातक आहे. मुख्यमंत्र्यांनी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या या लोकांवर कठोरात कठोर शिक्षा करायला हवी अशी मागणी लक्ष्मण हाके यांनी केली आहे. एसीबीच्या अधिकाऱ्यांना यापूर्वीच मी माहिती दिलेली आहे. त्यांनी यापूर्वी ज्या फॉर्मॅटमध्ये माहिती मागितली ती देण्यात आली आहे. त्यानंतर त्यांनी वेगळ्या पद्धतीने माहिती मागितली, ते घेऊन आम्ही आलेलो आहोत. ही चौकशी त्रास देण्यासाठी असू शकते. ज्या लोकांची चौकशी सुरू आहे आणि त्यांनी पक्षांतर केल्यानंतर त्यांची चौकशी थांबलेली आहे. दरम्यान मी इन्कम टॅक्स यापूर्वीपासून भरत आहे आणि त्याची माहिती देखील मी दिली आहे. माझी पत्नी देखील खमकी असून ती देखील या चौकशीला सामोरे जाईल. ही लढाई मला एकट्याला लढायची आहे असं वक्तव्य वैभव नाईक यांनी केलं आहे.
खरं तर गेल्या 2-2.5 वर्षापूर्वी ACBने चौकशी सुरू केली होती आणि त्यावेळी आम्ही योग्य पद्धतीने ते चौकशीला माहिती दिली होती. त्यावेळी आमचे जबाब पण घेण्यात आले होते आणि आमच्याकडे जी उपलब्धता गेले 20 वर्षापूर्वीपासून माहिती मागितली त्याप्रमाणे जी होती ती आम्ही दिलेली आहे. पत्नीने सुद्धा जी तिच्या नावावर मालमत्ता आहे ती पण दिलेली आहे. परंतु आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या फॉरवर्डमध्ये माहिती मागवली, ती फॉर्मॅटमध्ये माहिती आम्ही भरून आणलेली आहे. आणि त्याचबरोबर 20 वर्षात जे काही जमिनीचे खरेदी विक्री व्यवहार असतील, खरं तर 1996पासून मी इन्कम टॅक्स भरतो आहे आणि गेले 3 विधानसभेच्या 4 विधानसभेच्या निवडणुका मी लढवलेल्या आहेत आणि त्यावेळीसुद्धा मी माहिती माझ्या प्रतिज्ञापत्रात दिलेली आहे. त्यानंतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा सातत्याने माहिती दिलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त कुठली खरं तर ACBची एकीकडे चौकशी होत असताना ACB एखाद्या गुन्ह्याची चौकशी करू शकते, परंतु इन्कम टॅक्स हे त्यातले निष्ठा नसतात आणि त्यांनीसुद्धा माझी 2 वर्ष दोनदा स्क्रुटिनी केलेली आहे आणि त्यामुळे अशा सगळ्या फाईल आम्ही त्यांना घेऊन दाखवलेल्या आहेत. परंतु एखाद्याला चौकशीसाठी दबाव आणायचा किंवा त्रास द्यायचा असेल तर त्यांना आपण काय करू शकत नाही, परंतु त्यांना जे जे सहकार्य लागेल ते ते सहकार्य मी करणार आहे आणि मी आता त्यांच्याकडे हजर होऊन त्यांना जी माहिती दिली त्याच्यापेक्षा वेगळी काय माहिती असेल तर ती सुद्धा त्यांना देणार आहे.
पण इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये चौकशीचा फेरा जो आहे तो थांबला होता आणि आता इलेक्शन नंतर पुन्हा एकदा ह्या चौकशी ससेमिरा चालू झाला आहे. नेमकं काय वाटतं याच्यामागे?
नाही, खरं तर चौकशी आम्ही जी दिली आहे जी प्रॉपर्टी दिली आहे, जी दिली ती खरं तर चौकशी त्यांना पुरेशी होती, परंतु काय राजकीय दबाव असेल किंवा त्यांना काहीतरी वेगळी माहिती पाहिजे असेल म्हणून त्यांनी पुन्हा मागितलेली आहे. तर त्यांना पूर्ण सहकार्य करण्याचं पहिल्यापासून धोरण ठरवलं आहे, ते आम्ही करणार आहोत.
साहेब, दबाव तुम्ही म्हणता, दबाव शिवसेनेत येण्यासाठीचा दबाव असू शकतो?
नाही नाही, असं काय मला कोणी कुठे या म्हणून सांगितलं नाही, परंतु दबाव राजकीय दबाव असल्यामुळे असे चौकशी होत असतात. कारण आपण बघितलं असाल की एखाद्या ज्या ज्या लोकांची चौकशा झाल्या आहेत ते ते लोक त्यांच्यात गेल्यानंतर ते चौकशा ॲटोमॅटिक बंद झाल्या आहेत, गुन्हे नोंदवून सुद्धा बंद झालेले आहेत. आणि त्यामुळे पण मी काय त्याच्या दबावाला भीक घालणार नाही. मी माझी जी माहिती आहे ती योग्य पद्धतीने देईल आणि माझा संघर्षाचा लढा हा सुरूच राहील.
साहेब, तुमच्यासोबतच राजन साळवी यांची पण चौकशी सुरू होती. आता राजन साळवी शिवसेनेत किंवा भाजपला जाण्याची चर्चा सध्या सुरू झालेल्या पाहायला मिळत आहेत. एरवी तुमच्यासोबत तुमच्या जेव्हा चौकशी झाली होती तेव्हा राजन साळवी तुमच्यासोबत होते.
आता ही लढाई मला एकट्यानेच लढायची आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या जी जी लढाई असेल ती मी लढेन. कोण माझ्यावर असलं आणि कोण नसेल त्यामध्ये काही मोठा फरक पडणार नाही, परंतु चौकशीला योग्य पद्धतीने माहिती देण्याचं काम मी निश्चित करेन.
पण सर, फॅमिली म्हणजे तुमच्या मिसेसला देखील बोलवलेलं आहे, त्यापूर्वी देखील चौकशी की पहिल्यांदा येतात ते?
हो. नाही नाही, त्या एकदा आलेल्या आहेत, त्यांनी माहिती दिली होती. आता पुन्हा माहिती मागितली असेल तर त्यांना ती माहिती देतील. त्या पण त्याच पद्धतीने खमक्या आहेत, त्या पण त्या पद्धतीने चौकशीला सामोरे जातील आणि योग्य पद्धतीने माहिती देतील.
बरं, तुम्ही म्हटलं की यापूर्वी माहिती दिलेली आहे, पण पुन्हा एक वेगळा फॉर्मॅट दिला, त्यामध्ये माहिती मागितली.
हो.
काही तफावत आहे, वेगळे प्रश्न आहेत की सेम गोष्टीच आहेत?
नाही, त्यांना आता माझ्या मते इथले अधिकारी सुद्धा बदललेले आहेत, त्यामुळे त्यांना काय वेगळी माहिती पाहिजे असेल त्यामुळे त्या पद्धतीने सुद्धा माहिती आम्ही देऊ.
सध्या महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचा प्रश्न उंबरठ्यावर आलाय. यावरच रविकांत तुपकर यांनी मोठं वक्तव्य केलंय. शेतकऱ्यांच्या घरातील सर्व सोयाबीन खरेदी करावे, अन्यथा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला घेऊन मुंबई जाम करू, असा इशारा रविकांत तुपकर यांनी सरकारला दिलाय.
सोयाबीन उत्पादक शेतकरी तसाच अडचणीत आहे आणि त्यात आता सरकारने सोयाबीनची खरेदी बंद केलेली आहे, त्यामुळे शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर जाऊन उभा झालेला आहे. आता किती शेतकऱ्यांच्या संयम तुटायची तुम्ही वाट बघणार आहात? 4892 रुपये भाव एक तर आम्हाला परवडत नाही. 3,500-4 हजारात ते सोयाबीन विकावं लागणार आहे आणि प्रत्यक्ष एका क्विंटलचा उत्पादन खर्च आम्हाला 7,000-7,500 रुपये आलेला आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं जगणं सरकार मान्य करणार आहे की नाही करणार आहे? शेतकऱ्यांच्या पोरांचा संयम तुटायची वाट बघू नका, सरकारला आमचं सांगणं आहे. अन्यथा या सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन सोयाबीन तर अरबी समुद्रात फेकूच फेकू, पण आम्ही सगळे सोयाबीन उत्पादक शेतकरी आता मुंबई सुद्धा जाम केल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारने ध्यानात ठेवा.
महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून कळंबोली जंक्शनची सुधारणा करण्यात येणार आहे. कळंबोली सर्कल येथे नव्याने उड्डाण पूल आणि भुयारी मार्गाचं काम हाती घेण्यात आलंय.
या कामामुळे कळंबोली सर्कल येथे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील मुंबई वाहिनीवरील पनवेल एक्झिट हा 11 फेब्रुवारी पासून पुढील 6 महिने बंद ठेवण्यात येणार आहे. यावेळी वाहन चालकांची गैरसोय होऊ नये यासाठी MSRDC कडून देखील खबरदारी घेण्यात आली आहे. या संदर्भात कळंबोली जंक्शनचे प्रकल्प अभियंता ऋषिकेश कोरडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
NHAI आणि MSIDCच्या दोघांच्या अथक परिश्रमानंतर आता कळंबोली जंक्शनला सिग्नल फ्री करण्यासाठी कळंबोली जंक्शनला आपण 8 रॅम्प्स आणि 1 अंडरपास याची प्रोव्हिजन करून घेतलेली आहे. सदरचा प्रोजेक्ट आपल्याला 24 डिसेंबर 2024 रोजी आपलं अपॉइंटमेंट डेट रिसीव्ह झालेली आहे. त्याचं काम आपण आता एकदम हाय प्रायोरिटीवरती सुरू केलेलं आहे. ते सुरू करण्यासाठी 8 रॅम्पपैकी आपण पहिल्या प्रायोरिटीमध्ये 4 रॅम्प्स करतोय. Arm number 1, arm number 2, arm number 3 आणि आर्म नंबर 6. सदरच्या कामासाठी आपण आता पनवेलवरून उतरणारा रॅम्प हा बंद करून घेत आहे 6 महिन्यांसाठी. तो रॅम्प उतरून ज्या गाड्या पनवेल आणि उरण मार्गाकडे जाणार होत्या त्यांच्यासाठी आपण पळस्पे फाट्याचा वापर करण्याची विनंती करत आहोत. पुढील 3 ते 6 महिन्यांसाठी त्यांनी पळस्पे फाट्यामार्गे उरण आणि पनवेलकडे जाण्याचा मार्गाचा उपयोग करावा. पुढे ज्या गाड्या आपल्या शिळफाटा आणि मुंब्र्याकडे जाणार आहेत त्यांनी आता रोडपाली पुरुषोत्तम मार्गाचा वापर करण्यात यावा, ही आमची नम्र विनंती आहे. हा मार्गाचे परिवर्तन जे आहे पहिल्या फेजसाठी 6 महिन्यांकरिता असेल. त्यामध्ये आपण वेगवेगळ्या अधिसूचनांचा, सायनेजेसचा वेळोवेळी वापर केलेला आहे. लोकांना इन्कन्व्हिनियन्स करण्यासाठी आमचं खरंच आम्ही समस्या आहोत, पण हे आता पब्लिकच्या दृष्टीने महत्त्वाचं काम आहे. हा प्रेस्टिजियस प्रोजेक्ट आहे, हा लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं.
पण सर, या जो मार्ग बंद ठेवणार आहे त्यामुळे अनेक वाहतूक कोंडी होऊ शकते किंवा प्रवाशांना लांबचा पल्ला गाठावा लागणार आहे. तर
मॅडम, आता काय आहे की आता हा जो तुमचा कळंबोली जंक्शन आहे, हा जंक्शन जेव्हा ट्रॅफिकमध्ये तुम्ही बघता, आज जवळपास एवढं ट्रॅफिक कंजेशन असतं की लोकांचा बराच वेळ इथे जातो. हा गव्हर्नमेंटनी मोटो घेतलाय की हा सिग्नल फ्री करावा, कारण आता जवळपास एअरपोर्ट वगैरे या सगळे नवीन विषय जवळपासच्या परिसरामध्ये येत आहे. त्या संदर्भामध्ये थोडंसं आता इन्कन्व्हिनियन्स होईल, पण हा प्रोजेक्ट आम्हाला 18 महिन्यांची मुदत आहे, हा आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी तुमचं आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे.
हो.